Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
तेजस्विनी गारमेंट युनिटचं उद्घाटन समारंभ संपन्न झालेला आहे. एकंदरीत काय सांगाल, कशा पद्धतीने महिलांना याचा फायदा होतो?
आज माविमच्या माध्यमातून नवतेजस्विनी गारमेंट युनिट आपण रोहा अष्टमी शहरामधल्या अष्टमीमधल्या जिजामाता महिला भवनमध्ये सुरू करत आहोत. साधारणपणे पन्नास शिलाई मशीन्स अत्याधुनिक पद्धतीच्या आपण उपलब्ध करून देत आहोत. दोनशे महिलांना आपण याच्यामध्ये ट्रेन करणार आहोत. जवळपास पन्नास महिलांचं दोन महिन्याचं ट्रेनिंग झालेलं आहे. पुढच्या उर्वरित महिन्यांचं सुद्धा ॲडव्हान्स ट्रेनिंग आपण देणार आहोत. आणि त्याचबरोबर या महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून हे जे युनिट आहे हे नक्कीच पुढच्या कालावधीमध्ये महत्त्वपूर्ण ठरणार.
अ, असा संकल्प ताई पूर्ण राज्यभरासाठी आपण हा राबवणार.
साधारणपणे Nagpur मध्ये असेल किंवा आज रायगडमध्ये हा रोह्यामध्ये आपण सुरू केलेला आहे. पुढच्या कालावधीमध्ये अधिकाधिक याचा विस्तार व्हावा, जितकं क्षेत्र माविमच्या अंतर्गत, कारण माविमच्या माध्यमातून हा आम्ही पायलट प्रोजेक्ट सुरू केला, त्याच्यामुळे माविममध्ये जितके जिल्ह्यातले जे बचत गट असतील त्यांच्यासाठी अधिकाधिक, म्हणजे जिथे गारमेंट युनिट शक्य होईल तिथे गारमेंट युनिट, जिथे आणखीन काही त्यांचे स्थानिक त्यांच्या तिथल्या परिस्थितीनुसार ज्याला प्रतिसाद मिळण्यासारखे असतील असे युनिट्स आम्ही तयार करत आहोत. यंदाच्या वर्षीपासून राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळामध्ये उमेद भवन म्हणजे पहिल्यांदा पहिल्या टप्प्यामध्ये दहा जिल्ह्यांचं त्याच्यामध्ये निर्णय झालेला आहे की दहा उमेद भवन हे वेगवेगळ्या दहा जिल्ह्यांमध्ये तयार केले जातील. मग त्याच्यानंतर उर्वरित जे आपले सव्वीस जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये ते पुढच्या कालावधीमध्ये घेतलं जाईल. तसंच माविमच्या माध्यमातून सुद्धा गारमेंट युनिट असतील, महिला भवन असतील, अहिल्या भवन असतील, याला आम्ही अधिकाधिक त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करत आहोत. आपल्या रोहा तालुक्यामध्ये सुद्धा वरसे आणि धाटाव इथे आपण बचत गट भवन हे यंदाच्या वर्षी आपण सुरू करत आहोत. आणि गारमेंट युनिटचा विस्तार हा आम्ही श्रीवर्धन, तळा, माणगाव, म्हसळा इथे करत असताना माणगावचा आपण जिल्हास्तरीय उमेद भवनसाठी आपण त्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं काम आपण पुढच्या कालावधीमध्ये करत आहोत.
आंतरराष्ट्रीय विमानतळालगत आपल्याला मागणी केली की महिलांचा रोजगार वाढवण्यासाठी आपण कशा पद्धतीने?
साधारणपणे आपण जर बघितलं असेल तर काही दिवसांपूर्वी पुण्याचं जे एअरपोर्ट आहे इथे उमेदच्या बचत गटांसाठी, शहरातल्या बचत गटांसाठी एक स्वतंत्र दालन विक्रीसाठी हे उपलब्ध करून दिलं. आम्ही मागणी केलेली आहे, मी राज्याच्या मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनाही विनंती केलेली आहे की नवी मुंबईचं जे इंटरनॅशनल एअरपोर्ट जे रायगडच्या हद्दीमध्ये आहे तिथे माविमचे बचत गट असतील, उमेदचे बचत गट असतील, तिथल्या लगतच्या परिसरातील म्हणजे आज रायगडचे असतील, तिकडच्या परिसरातील असतील, यांना स्वतंत्र दालन उपलब्ध व्हावं. तिथले जे स्थानिक पातळीवर जे काही ते वस्तू तयार करतात, खाद्यपदार्थ तयार करतात, त्यांच्यासाठी ते दालन उपलब्ध झालं तर यांना आर्थिक चालना मिळण्याच्या दृष्टिकोनातून ते महत्त्वपूर्ण आहे.
ताई किशोरताई, आपण आज रायगडच्या रोहामध्ये आले आणि आमच्या इथला जो आज कला कला सादर करण्यासाठी खासदार सुनील तटकरे किंवा मंत्री आदित्य तटकरे, त्याचबरोबर अनिकेत तटकरे यांच्या माध्यमातून एक कलामंच उभा केला, याकडे कसं बघते सर्वप्रथम?
मी अ, मी इतकं अ, म्हणजे आश्चर्यचकित झाले इथं आल्यावरती. मी बघितलं की इतकं मस्त वातानुकूलित अ, थिएटर बांधलं आहे आणि आम्हा कलाकारांना काय असतं की प्रेक्षक चांगले मिळावेत आणि अ, त्यांच्याकडनं दाद मिळावेत, पण त्या दादसाठी त्या प्रेक्षकांना प्रेक्षक अ, थिएटरही चांगलं मिळालं पाहिजे. तर तसंच हे थिएटर आहे की जिथं सगळ्यांना यावंसं वाटेल आणि अ, आम्ही सादर केलेले नाटक त्यांना पाहायची इच्छा होईल असं हे थिएटर आहे. म्हणजे मुंबईला तोडीस तोड हे थिएटर आहे आणि अ, अप्रतिम आहे. म्हणजे मला खूप छान वाटले इथे येऊन.
माविमच्या मध्ये आज बचत गटाच्या माध्यमातून आपण उपस्थित आहे दाखवलेली आहेत. या माविमच्या महिलांना काय आपल्याकडनं कशी प्रेरणा देतात?
अ, महाविमच्या अंतर्गत जे आज नवतेजस्विनी गारमेंट युनिट अ, चं उद्घाटन करण्यात आलं, अ, मला खूप आनंद वाटला की महिलांसाठी इतकं काही करण्यात येत आहे, त्यांच्यासाठी रोजगार निर्माण करण्यात येत आहे, त्यांना अ, सक्षम करण्यासाठी. म्हणजे आपल्या महिला अ, खूप स्मार्ट आहेत बरं का, पण त्यांना फक्त मार्गदर्शन पाहिजे, त्यांना एक पाठबळ पाहिजे आणि अ, ते पाठबळ मला वाटते अ, आपल्या महिला आणि बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे ह्या करत आहेत आणि त्यांची अ, कामगिरी ते अगदी चोख बजावत आहेत असं मला वाटतं की अ, ज्या महिलांना मी आज पाहिलं त्या इतक्या हुशार होत आहेत. म्हणजे ज्यांना माहीत नाही आहे शिलाई काम त्यांना ते प्रशिक्षण देण्यात येणार आहे, त्यानंतर त्यांना मग अ, रोजगार देण्यात येणार आहे त्या तीन महिन्याच्या कोर्स नंतर. तर ही जी प्रोसेस आहे फक्त महिलांनी त्यांना साथ दिली पाहिजे आणि चिकाटीनं अ, अ, पुढची स्वप्न बघितली पाहिजेत की आज आपण जर मेहनत घेतली, आज जर आपल्याला समजा अडीचशे तीनशे पर्यंत तुम्ही कमवू शकताय तर तुमचं काम बघून तुम्हाला अजून तुम्हाला काम मिळेल आणि तुमचा रोजगार वाढत जाईल आणि तुमच्या संसाराला अजून हातभार लागेल. तर निश्चित अ, खूप चांगलं वाटलं आणि अ, अशा युनिट्स महाराष्ट्रभर याव्यात आणि अ, प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक शहरातल्या महिलांना रोजगार मिळावा अशी माझी इच्छा आहे.
धन्यवाद.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.